आपली अवस्था कशी झालेली आहे, त्या राजाच्या आणि प्रधानाच्या गोष्टीसारखी झालेली आहे. राजाला असं वाटतंय की राज्य लोक माझ्यावर प्रेम करतायत म्हणून चाललंय. प्रधानाला विचारलं, तुला काय वाटतंय, राज्य कशाच्या जोरावर चाललंय? प्रधान म्हटला, त्याचा असा आहे राजा, लोक तुम्हाला घाबरतायत म्हणून राज्य चाललंय. राजा म्हटला, शक्यच नाही, लोक माझ्यावर जीवापाड प्रेम करतायत म्हणून राज्य चाललंय. त्यावेळी प्रधान म्हणाला, एक काम करूया, जरा प्रयोग करून दाखवतो तुम्हाला. राजा म्हटला, बरं ठीक आहे, तुला काय पाहिजे ते प्रयोग कर, पण लोक माझ्या अंगावर येतील असा काही प्रयोग करू नको, कारण लोक माझ्यावरती प्रचंड जीवापाड प्रेम करतायत. प्रधान म्हटला, ठीक आहे, फक्त 2-3 प्रयोग आपण करूया. पहिला प्रयोग त्यांना असा केला, राजा मला सांगा म्हटलं, आपल्या राज्यातनं पलीकडच्या राज्यामध्ये काही लोक कामाला जात आहेत, त्यांच्याकडून आपण कर किती रुपये घेतो रोजचा? 30 रुपयाचा. आता एक काम करूया, त्याचा कर 10 रुपयाने वाढवायचा, 40 रुपये कर करायचा आणि ते लोक मग पलीकडच्या राज्यामध्ये कामाला जातील. कर 10 रुपये वाढवला गेला, 40 रुपये कर घेतला गेला, लोक पलीकडच्या राज्यामध्ये कामाला जात राहिले तरी सुद्धा कोणी तक्रार केली नाही, ब्रश शब्द काढायला नाही. मग राजा म्हटला, झाला का तुझा प्रयोग? प्रधान म्हटला, आता दुसरा प्रयोग, आणखी 10 रुपये कर वाढवायचा, म्हणजे झाला किती? 50 रुपये कर झाला. आता 50 रुपये कर त्या राज्यातले लोक मुकाट्याने देत होती, पलीकडच्या राज्यामध्ये कामावरती जात होती, पण कुणीही तक्रार केली नाही, साधा प्रयोग शब्द काढायला नाही. राजा म्हटला, झाला का प्रयोग? प्रधान म्हटला, आता शेवटचा प्रयोग. शेवटचा प्रयोग असा आहे राजा, आता करच वाढवायचा नाही, आपण कर वसूल करायला एक माणूस उभा केलाय, त्याच्या नेमक्या समोरच्या बाजूला हातामध्ये पायतान घेऊन माणूस उभा करायचा, एक कर वसूल करेल आणि दुसरा ज्याने कर दिलाय त्या कामगाराच्या गालाखाली एक पायतान मारेल आणि तो पलीकडच्या राज्यामध्ये कामाला जात राहील. झालं. पुन्हा नित्यनेमाने लोक कामावर जात होती, एक कर वसूल करत होता, दुसरा गालाखाली पायतान हाणत होता, लोक पलीकडच्या राज्यामध्ये कामाला जात होती, कोणीही तक्रार केली नाही. राजा म्हटला, आता तर पटलं का? प्रधान म्हटला, जरा वाट बघूया, पेशन्स ठेवा जरा म्हटला. मग ते तिकडनं मोर्चा आला लोकांचा. मोर्चा आल्यानंतर राजा घाबरलो, राजा गेलं पळत आत आणि सिंहासनावरच बसलं. प्रधान म्हटला, तुम्ही घाबरू नका, मी बाहेर जाऊन बघतो काय काय झालंय. प्रधान बाहेर गेला, म्हटलं काय झाले नेमकं, कशासाठी आलाय? ते म्हटले, हे बघा, तुम्ही 30 रुपयाचा कर 40 रुपये केला, आम्ही काही तक्रार केली का? 40चा 50 केला, आम्ही काही तक्रार केली का? 50 करून वरनं पायतान हाणायला एक माणूस उभा केला, आम्ही काही तक्रार केली का? आमची तक्रार अशी आहे, ते पायतान हाणणारे जी बिचार आहे ना, मारून मारून थकतय, बसतय खाली विचार, पुन्हा 5 मिनिटांना उठतोय, पुन्हा मारायला चालू करतोय. आम्हाला पलीकडच्या गावामध्ये कामावरती जायला जरा वेळ होतोय, तुम्ही एक काम करा, त्याच्या साथीला आणखी 2-4 पायतान घेऊन माणसं उभा करा आणि हाणा आमच्या गालाखाली. एक पायतान आमच्या गालाखाली पडलं, शिक्षणाची फी वाढली, आम्ही म्हणतोय महागाई वाढली. दुसरं पायतान पडलं, भ्रष्टाचार झाला. तिसरं पायतान पडलं, अजून आम्ही म्हणतोय अजून एखादा आहे का पायतान शिल्लक, हाना आमच्या गालाखाली. एवढी गुलामी अवस्था आमच्या मनामध्ये आहे, ही गुलामी अवस्था तुमच्या माझ्यातून निघून गेली तर लोकशाही बळकट होणार आहे, लक्षात घ्या, तर लोकशाही मजबूत होणार आहे. मुळात लोकशाहीला इंग्रजीमध्ये डेमोक्रेसी म्हणतात आणि डेमोक्रेसी शब्द कशापासून म्हणला? डेमोज आणि क्रसी या दोन शब्दांपासून म्हणला. डेमोज म्हणजे वंचित आणि क्रसी म्हणजे अधिकार. वंचितांची सत्ता म्हणजे डेमोक्रेसी.
यात एक पप्पाला सुद्धा म्हणत होता असा, पप्पा मला राजकारणात जायचंय. पप्पा म्हटलं जाऊ नको बाबा, तिथं काही तुला भविष्य नाही. ते म्हटलं नाही पप्पा मला राजकारणातच जायचंय. पप्पा म्हटलं ठीक आहे, एक अट आहे. तो म्हटला काय? तू घराच्या गच्चीवरती जा आणि गच्चीवर जाऊन तू खाली उडी मार. अहो पप्पा हातपाय मोडतील की म्हटला. अरे जा गच्चीवर, तुझा बाप सांगतोय ना हो. तो गच्चीवर गेला, गच्चीवरनं खाली उडी मारली, हातपाय मोडले, दवाखान्यात नेलं, बाप बघायला गेला आणि बापाला पोरगं म्हटलं तुमचं ऐकलं हातपाय मोडलं बघा. बाप म्हटला तुला कळलं का, राजकारण असं क्षेत्र आहे तिथं स्वतःच्या बापावर सुद्धा विश्वास ठेवायचा. विश्वास संपलेलं क्षेत्र म्हणजे राजकारण. अशी अवस्था राजकारणाची आहे. पण अनेकांना असं वाटतं, TV9 नावाच्या वृत्त वाहिनीनं काही वर्षांपूर्वी एक रिपोर्ट केला. महाराष्ट्रातली 150 राजघराणी अशी आहेत की त्यांच्या घराभोवतीच राजकारण फिरतंय, त्यांच्या घराभोवतीच राजकारण फिरतंय. एक पार्टी म्हणते संविधान धोक्यात आलंय, दुसरी पार्टी म्हणते संविधानाच्या त्या बचावाच्या समर्थनात आम्ही रस्त्यावरती उतरलोय. आपल्याला वाटतं एका पार्टीचं दुसऱ्या पार्टी संघ भांडण आहे. नाही नाही, एका घराचं दुसऱ्या घरासंग भांडण आहे. आणि आपल्याला काय वाटतंय की ही माणसं पार्टी पार्टीत भांडतायत आणि आम्ही खाली टाळकी फोडून घ्यायचं काम करतोय. लक्षात घ्या, त्यांच्या घराभोवती फक्त राजकारण फिरतंय. म्हणजे आमदाराचा पोरगा आमदार होणार आहे, खासदाराचा पोरगा खासदार होणार आहे. त्याच्यामुळं राजेशाही जिवंत ठेवलेली आहे. भारतीय लोकशाही फक्त कागदावरती शिल्लक राहिलेली आहे. आणि मग राजकारणामध्ये आता जे आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडतायत आणि त्याच्यावरून मग जी टाळकी फोडण्याचं काम करतायत त्या सगळ्या कार्यकर्त्यांना काही कलम तुम्हाला फक्त सांगतो. म्हणजे राजकारण आम्हाला माहित नाही, राज्यशास्त्र आम्हाला माहित नाही. तुम्हाला प्रामुख्यानं राज्यघटनेतल्या काही गोष्टी कळल्या पाहिजेत. मूलभूत हक्क आहेत, मार्गदर्शक तत्व आहेत, मूलभूत कर्तव्य आहेत. 14वं कलम असं सांगतं, इक्वॅलिटी बिफोर लॉ, म्हणजे कायद्यापुढे सगळे समान आहेत. आता मला सांगा, कायद्यापुढे सगळे समान आहेत का? भारतामध्ये आता परिस्थिती आहे का कायद्यापुढे सगळे समान आहेत? तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लोकशाही भारतामध्ये येऊन सुद्धा कायद्यापुढे सगळे समान आहेत का मला माहित नाही. मला फक्त टायमिंग सांगा, बरोबर आहे ना? अजून आहे ना वेळ? भारतामध्ये कायद्यापुढे सगळे समान आहेत हे 1950 नंतर आलं. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तुम्हाला थोडंसं नेतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अर्थात त्यांच्या स्वराज्यामध्ये एक कायदा असा होता की रायगड नावाच्या किल्ल्याचे दरवाजे सूर्यास्त झाल्यानंतर बंद व्हायचे, परत ते कधीच कोणाच्या बापाला सुद्धा उघडत नव्हते. एकदा झालं असं की स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांना तिकडे जायला वेळ झाला, गडाचे दरवाजे बंद केलेले होते, बुरुजावरचा पहारेकरी तसाच उभा होता. महाराज म्हटले दरवाजा उघडा. बुरुजावरचा पहारेकरी म्हटला तुम्हाला माहित नाही का, स्वराज्याचा कायदा आहे, सूर्यास्तानंतर इथले गडाचे दरवाजे बंद होतात, परत कधीच कुणाच्या बापाला सुद्धा उघडत नाहीत, आम्ही दरवाजा उघडू शकत नाही. महाराज म्हटले का मी छत्रपती शिवाजी महाराज इथं आलोय, स्वतः मीच कायदा केलाय आणि मला तू शहाणपण शिकवतो का? तो बुरुजावरचा पहारेकरी म्हटला हे बघा छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही का आणखी कोण आहे हे सकाळ झाल्यानंतर बघूया, पण तोपर्यंत काही गडाचा महादरवाजा उघडता येणार नाही. महाराज रात्रभर थंडी वाऱ्यात त्या ठिकाणी कुडकुडत बसून राहिले. सकाळ झाली, बुरुजावरचा पहारेकरी खाली आला, हातामध्ये तलवार घेतली आणि महाराजांना म्हणाला, महाराज मला माहिती होत राज्याला तुम्ही चालवता, पण तुम्हीच आम्हाला शिकवले ना की स्वराज्याचा कायदा हा स्वराज्याच्या राजापेक्षा मोठा असतो, राज फक्त मी त्याचं पालन केलं.
राजे म्हटले, तुझा मी शिरच्छेद करणार नाही, तुला हत्तीच्या पायाखाली देणार नाही, तुझा कडेलोट करणार नाही. राजांनी त्याला 12 तोळ्याचं सोन्याचं कडं बक्षीस दिलं आणि सांगितलं की जोपर्यंत तुझ्यासारखे मावळे माझ्या स्वराज्यामध्ये जिवंत आहेत तोपर्यंत माझ्या स्वराज्याकडे कुणी वाकड्या नजरेने बघू शकणार नाही. म्हणजे भारतीय संविधानाचा मसुदा लिहून पूर्ण झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की भारतीय संविधानाचा मसुदा लिहिताना मला फार त्रास झाला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य माझ्या नजरेसमोर होतं. महाराजांच्या काळामध्ये त्या कलमांची अंमलबजावणी होती. थोडं पुढे जाऊया. 15वं कलम काय सांगतं? जात, धर्म, लिंग याच्यावरून कुठल्याही प्रकारचा भेदभाव करता येणार नाही. महाराजांच्या काळामध्ये जाऊन बघा, सगळ्या जातीची धर्माची माणसं आपल्याला सोबत असलेली बघायला मिळतात. 16वं कलम आपल्या सगळ्यांच्या जरा आवडीचं कलम आहे, आहे का नाही? माहितच नाही म्हणून आवडीचं काय सांगतोय आम्ही. 16वं काय आम्हाला माहिती, आम्हाला फक्त 16 वरीच धोक्याचं एवढंच माहित आहे, बरोबर आहे का? 16वं कलम आरक्षणाचा आहे, त्याच्यामध्ये काही सब क्लॉज सुद्धा आहेत. आरक्षणाबद्दल थोडं विस्तृत मी बोलू का 2 मिनिटं? आता त्यांनी सांगितलं मराठा क्रांती मोर्चे 2016 पासून चालू आहेत. आता मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मोर्चे चालू झाले. सांगलीमध्ये 2.5 लाखाचा मराठा मोर्चा झाला मागच्या वर्षी. त्याच्यामध्ये 5 सिलेक्टेड भाषणं होती. त्याच्यामध्ये साहेब मी भाषण केलेलं होतं आणि त्या भाषणामध्ये एक मांडणी मी केलेली होती की या देशामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून 1952 ला स्वतःच्या केंद्रीय कायदा मंत्री पदाच्या खुर्चीला लात जर कोणी मारली असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लात मारलेली. म्हणजे पुढे जाऊन तुम्ही जर बघितलं तर 340 नावाचं कलम, 340 ओबीसीचं कलम हे पहिल्यांदा बाबासाहेबांनी लिहिलंय. कलम आहे अस्पृश्यता निवारण. मी तुम्हाला सांगितलं महाराजांच्या काळात पाळली जात नव्हती, त्यांच्या स्वराज्यात पाळली जात नव्हती. बरं, 18वं कलम फार महत्वाचं कलम आहे, सगळ्यांनी लक्षात घ्या. 18वं कलम, जन्मावरून मिळालेल्या सगळ्या पदव्या रद्द होणार आणि कर्तृत्वानं पराक्रमानं मिळालेल्या सगळ्या पदव्या शिल्लक राहणार. म्हणजे युवा नेता तुमची पदवी जाणार. बॅनरवर कोण लिहित असेल युवा नेता, दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस, बरोबर आहे का? गल्ली का बादशाह, ह्याला याच्या गल्लीत कोण काळं कुत्रं ओळखत नसते, हे म्हणते गल्ली का बादशाह. या सगळ्या पदव्या निघून जाणार, पदव्या शिल्लक राहणार भारतरत्न, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, ज्या कर्तृत्वानं मिळालेल्या आहेत तेवढ्या पदव्या शिल्लक राहणार. महाराजांच्या काळामध्ये पाटील, देशमुख, नाईक, सरनाईक या सगळ्या पदव्या त्या काळात किमान कर्तृत्वानं बहाल केलेल्या होत्या. आता आपल्या महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलेले वसंतदादा पाटील, वसंतदादांच्या पार्टीकडून त्या काळात आमच्या तिकडं खानापूर पेठ असा विधानसभा मतदारसंघ होता. वसंतदादा त्या ठिकाणी असलेल्या एका त्यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी निघालेले होते. त्या उमेदवाराचं नाव होतं बॅरिस्टर पाटील. त्यांच्या विरोधातले उमेदवार होते आमच्या तासगाव तालुक्यातल्या पेठचे दोन्ही डोळ्यांनी अंध असलेले बाबुराव पेडकर शेंडगे. त्यांच्या प्रचाराला जात असताना झालं असं की आमच्या तासगावचे पहिले आमदार आहेत भाई गणपतराव कोळी. तुम्ही कधी नाव ऐकलंय का बघा. माझी पुरोगामी जीवन सफर नावाचं त्यांचं आत्मचरित्र आहे, त्यातलाच तो किस्सा आहे. ते असं म्हणतायत की गणपतराव कोळीच्या गाडीतलं तेल संपलं. गणपतराव कोळी त्या शेंडगेच्या प्रचाराला निघालेत आणि वसंतदादा बॅरिस्टर पाटलांच्या प्रचाराला निघालेले आहेत. गणपतराव कोळींच्या गाडीतलं तेल संपलंय, त्या रस्त्यामध्ये हात करत थांबलेले आहेत. दादांची गाडी समोरून आलेली आहे. दादा म्हणतायत, गणपतराव तुम्ही माझ्या गाडीला हात का केला आणि माझ्या गाडीच्या आडवं का उभा राहिलाय? तर गणपतराव कोळींनी सांगितलं, मी बाबुराव पेडकर शेंडगेंच्या प्रचारासाठी निघालो आहे, पण माझ्या गाडीतलं तेल संपलंय, तुम्ही तेल देता का? त्या बॅरिस्टर पाटलांना थोडा राग आला. अरे माझ्या विरोधकाच्या प्रचाराला तू निघालाय आणि तुला मी तेल द्यायचं. वसंतदादांनी ड्रायव्हरला विनंती केली, तेल काढायला लावलं, तेल त्या बाबुराव पेडकर शेंडगेंच्या प्रचारासाठी गणपतराव कोळींच्या गाडीला दिलं. दोघांनी एकमेकांना नमस्कार केला, हसत हसत निघून गेले. विरोधकाच्या गाडीला विरोधकाच्या प्रचारासाठी तेल देणारी माणसं या मातीतली आहेत, याला लोकशाही म्हणतात. लक्षात घ्या, याला लोकशाही म्हणतात. एकमेकांची टाळकी फोडणं, डोकी फोडणं याला लोकशाही म्हणत नाहीत. टाळकी गोळा करून एखादं टोळकं उभारता येतं, पण डोकी गोळा करून एखादं क्रांतिकारी संघटन उभा राहतं. गेल्या 13 वर्षात तुम्ही हे क्रांतिकारी संघटन उभा करताय, लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. संविधान अंमलात यायच्या आधी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीता नावाच्या ग्रंथामध्ये असं लिहित आहेत, मतदान नव्हे करमणूक, मतदान नव्हे बाजार चुणूक, मतदान जणू संधी अचूक उज्ज्वल भवितव्याची. कोण लिहितंय? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीतेमध्ये. तरी आम्हाला मतदानाचं काही महत्व कळलं नाही. मतदानाला हॉलिडे साजरा करणारी सुशिक्षित माणसं आहेत, हे फार भयानक. नावाच्या आमच्या एका अधिकाऱ्याने अगदी अलीकडं पुण्यामध्ये क्लास 1 ऑफिसरनं 8 लाखाची लाच घेतली नसती, ज्याला सीबीआयने अटक केली, बरोबर. दुसऱ्या बाजूला म्हणजे प्रशासनाकडे मी जातोच, साताऱ्याच्या आपल्या न्यायाधीशांनी बिचाऱ्याने 5 लाखाची लाच घेतली. दुसऱ्या दिवशी 1500 गुंडांचा जमाव जमलाय चौकात, गुंडांचा जमाव, आणि त्यांच्या हातात काठी आहेत, कोयते आहेत, बंदूक आहेत. पण अशोक कामटेंच्या सोबत फक्त 12 कॉन्स्टेबल आहेत. अशोक कामटेने नजरेने इशारा केला, जावा, गुंडांना मारायला सुरुवात केला. एकही कॉन्स्टेबल पुढे गेला नाही. कॉन्स्टेबलला माहित होतं इथं एसपी आल्यानंतर काय असते, सुरुवातीला स्ट्रिक्ट असतात, परत लूज पडतात. सोलापूरचं ती परंपरा होती. अशोक कामटेंच्या लक्षात आलं एकही कॉन्स्टेबल पुढे जात नाही. स्वतः अशोक कामटे पळत गेले आणि त्या गर्दीला काठीनं मारायला सुरुवात केली. ते कॉन्स्टेबल लाजून तिथं गेले, त्यांनी मारायला सुरुवात केली. 1500 गुंडांचा जमाव 15 मिनिटात पांगला, फक्त चपला दिसल्या. सोलापूरला हे वातावरण, हे चित्र नवीन होतं. गल्ली बोळावरती गच्चीवरती उभा राहिलेली सामान्य माणसं पळत आली. अशोक कामटेंना खांद्यावरती घेतलं आणि भव्य मिरवणूक त्या काळात काढलेली होती अशोक कामटेंची. मारताना काठी मोडली आणि त्यावेळी महाराष्ट्राचे गृहमंत्री होते आमच्या तासगावचे सुपुत्र आर आर. आबा पाटील. आबांना पत्र लिहिलं अशोक कामटेंनी आणि मोडकी काठी पत्रासोबत पाठवली. आबा जरा काट्या चांगल्या द्या म्हटलं.
हे प्रामाणिक अधिकारी असतात, लक्षात ठेवा. हे प्रामाणिक अधिकारी आहेत. सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे. चांगल्याचं संरक्षण करायचं आहे आणि वाईटाचं उच्चाटन करायचं आहे, हे महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळं ही गोष्ट तुम्हाला कळली पाहिजे. मुंबईमध्ये आमच्या एका तासगावच्या वकिलांनी त्या ठिकाणची केस चालू असताना तिथे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, एका पायरीवरती कोर्टाच्या एक 70 वर्षाची आजी बसली होती. आजीला विचारलं, आजीबाई तुम्ही इथं का बसलाय? तर आजीने सांगितलं, वयाच्या 16व्या वर्षी माझ्यावर बलात्कार झाला होता, त्याची आज केस आहे म्हणून कोर्टामध्ये आलेली आहे. ही कोर्टाची सगळ्यात मोठी अडचण. प्रलंबित जास्तीत जास्त केसेसची संख्या फार मोठी आहे. बरोबर आहे का? केसेसची संख्या फार मोठी आहे. या देशामध्ये शिक्षण महर्षींपासून चालू झालेला आमचा प्रवास शिक्षण सम्राटांपर्यंत आला. आपल्या इकडे कौलापूर नावाचं गाव आहे, आमच्या तासगावकडे येताना बॅरिस्टर PG Patil तुम्हाला ऐकून माहित आहेत का बघा. त्या कौलापुरातल्या साध्या झोपडीतल्या PG Patil नावाच्या पोराला स्वतःच्या खांद्यावरती उचलून घेऊन साताऱ्यापर्यंत नेलं, त्याला शिक्षण दिलं. तोच PG Patil Shivaji युनिव्हर्सिटीचा पुढे जाऊन कुलगुरू झाला. हे भाऊराव पाटलांनी त्या काळामध्ये केलेलं होतं. अर्थात भाऊराव पाटील हे शिक्षण महर्षी आहेत. भगीरथ नावाच्या ऋषीनं गंगा स्वर्गातनं पृथ्वीवर आणली असं म्हटलं जातं. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, गंगा पृथ्वीवर आल्या का नाही मला माहित नाही, पण भाऊराव पाटील नावाच्या भगीरथानं शिक्षणाची गंगा गोरगरिबाच्या झोपडीपर्यंत त्या काळात पोहोचवायचं काम केलेलं होतं. शिक्षण महर्षी आहेत ते आणि आता शिक्षण सम्राट. मी आल्याबरोबर यांना सांगितलं, मी लॉला निपाणीला ऍडमिशन घेतलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका लॉ कॉलेजला गेलो. तिथं गेल्यानंतर मला सांगितलं 2.5 लाख रुपये भरावे लागतील. मी म्हटलं किती, 3 वर्षाचे का? ते म्हटले एका वर्षाचे. मी म्हटलं का हो साहेब? ते म्हटले डोनेशन आहे. अहो म्हटलं तुमच्या लिस्टला माझं नाव आलंय. बरं ठीक आहे म्हटले, मग 1.5 लाख भरा. मी म्हटलं कुठं आहे, शासकीय GR आहे का तुमचा? ते म्हटले तसलं काय नाही, प्रश्न विचारायचे असले तर ऍडमिशन मिळणार नाही म्हटलं. मग आम्ही लॉ करायचं का नाही, वकील व्हायचं का नाही? वंदास फुटाणे नावाचे एक मात्र टीकाकार आहेत. ते असं लिहितात की मुलाच्या शाळेतल्या प्रवेशासाठी आईनं 16 सोमवार केले, बापानं 16 शनिवार केले आणि चिरंजीवाला सोबत घेऊन दोघेही शाळेत गेले. बापाच्या खिशाकडे बघत प्रिन्सिपल हसला, नोटा देतात पोरगा वर्गात बसला. त्या पैशाची शाळेला गरज आहे, शाळेची पोराला गरज आहे, पोराची बापाला गरज आहे, गरजेला पैशाची तहान आहे आणि आपला देश महान आहे. पैसे दिल्याशिवाय शाळेत जाताच येत नाही. अरे पट्ट्यांनो, GDPच्या 6% खर्च शिक्षणावर करावा अशी तरतूद आहे, बरोबर आहे सर? पण 3%च्या पुढे आमचा खर्च गेलेला नाही, अजिबात खर्च गेला नाही. आणि लाखो रुपयाच्या देणग्या, लाखो रुपयाचे डोनेशन त्या ठिकाणी द्यायचे. अहो इकडे जपान नावाचा देश आहे, उगवत्या सूर्याचा देश. काही वर्षांपूर्वी एक ट्रेन त्या ठिकाणी चालू आहे. जपानच्या शासनानं रेल्वे व्यवस्थापनाला पत्र लिहिले आणि कळवलंय, अरे बाबा एक ट्रेन का चालू ठेवलेली आहे दुर्गम भागात? ते म्हटले अहो 14 वर्षाची एक पोरगी 8वीला शाळेला जाते, एकटीच आहे बिचारी, ती अख्ख्या रेल्वेतनं एकटीच प्रवास करते, तिच्या शाळेसाठी आपण ट्रेन चालू ठेवलेली आहे. विचार करा, जपानचं सरकार एका पोरगीसाठी, एका विद्यार्थिनीसाठी अख्खी ट्रेन चालू ठेवतंय. आणि आमच्या गावात साहेब कधीतरी या, शाळेची पोरं स्टँडवर उभा राहिलेली असते, एसटीवर लिहिलेलं असते हात दाखवा आणि एसटी थांबवा. तिथं पाय दाखवला तरी एसटी थांबत नाही.
जपानमध्ये एका पोरगीसाठी ट्रेन चालू आहे. आमच्या इथं सुद्धा लाल डबडं दोनच माणसासाठी फिरतंय. एका माणसाचं नाव आहे कंडक्टर आणि दुसऱ्या माणसाचं नाव आहे ड्रायव्हर. दोनच माणसासाठी आमची एसटी चालू आहे, लक्षात ठेवा, दोनच माणसासाठी. बाकी कुणाला एसटी थांबत नाही. कर्नाटकात जरा बरं आहे, तिथं लिहिलेलं असते, म्हणजे सांगायला लागते चला, म्हणजे चलो विजापूर, चलो विजापूर. टार्गेट दिलेला आहे त्यांना, एका माणसाच्या पाठीमागं पगार. इकडे काय टार्गेट दिलेलं नाही. त्याच्यामुळे हा सगळा घोळ आपल्या इथे चालू असलेला आपल्याला बघायला मिळतोय. शिक्षण ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. शिक्षण दिलं म्हणजे 21व्या कलमात मूलभूत हक्क आहे, शिक्षणाचं कलम आहे. 6 ते 14 वयोगटातल्या मुला मुलींना कंपल्सरी शिक्षण आहे, बंधनकारक आहे. मार्गदर्शक तत्वातनं उचलून ते इकडे टाकलेलं आहे. आणि आता एका गोष्टीला.